नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुनील सुखदेव गरड, राहणार शिरगाव. प्रेरणाचा मी शेतकरी आहे. तर ही सोयाबीन केलेलं आहे, एक दीड एकर केलेलं आहे. ती चांगल्या पद्धतीचं आहे. ते कुणीही केलेलं नाही तर ऊसाची लागवड असते, परंतु मी ही केलं आहे, ते चांगल्या पद्धतीचं आलेलं आहे. याला शेंगा फेंगा भरपूर लागलेला आहे. तिथून आपलं सगळं औषधं, खतं, बी बियाणं सगळं तिथूनच आपण आणतो आणि त्या पद्धतीनं ही आणलेलं आहे. तरी नेहमी आम्ही औषधं तिथनंच आणतो आणि ते आपलं एक विश्वासू दुकानदार म्हणून झालेलं आहे. कुठलेही बिया बियाणे खाते सगळे तिथूनच आपण आणतो. ते पूर्वी त्यांचं बारकं दुकान होतं पलीकड, तेव्हापासून आम्ही माल आणतो आहे. सगळे बी बियाणं औषधं तिथूनच आणतो आहे, कारण ते आपलं जवळ एकचं दुकान झाल्यासारखं झालेलं आहे. कारण तिथले मार्गदर्शन करणारे आपल्याकडं सतत नेहमी आपल्याकडे येतात आणि प्रत्येक धानाचं मार्गदर्शन करून आपल्याला औषधं वेळेवर आणून देतात किंवा आपण आम्ही नेहमी आणतो. कारण बाकीच्याकडं कसं आहे काय माहीत नाही, पण तिथून आपल्याला फसवणूक ही कधीच झालेली नाही. आता सा आठ नऊ वर्ष झालं तिथनं आपण माल बी बियाणं आणतो आहे. का म्हणा, भुईमुग म्हणा, सोयाबीन म्हणा, तूर, कांदा, सगळ्या धान्याला त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी आपल्याकडं पोचतात, बघतात आणि औषधं आपल्याला देतात. भरपूर उत्पन्न निघण्याची शक्यता आहे. मी कष्ट केलेलंच आहे, परंतु आपल्याला मार्गदर्शन त्यांचं चांगलं आहे, त्याच्यामुळं हे भरपूर निघण्यासारखं आहे. आपण मका ही केलेली आहे, कांदं केलेलं आहे, तर मकालासुद्धा भरपूर त्यांचं बियाणं चांगलं आपल्याला पाच सहा वर्ष झालं मिळतं आहे. मका बी भरपूर आपल्याला पंचवीस तीस क्विंटल एकरी निघलेले आहे आणि निघते आहे. बी बियाणं चांगल्या पद्धतीचं आपल्याला मिळलं आहे. कांद्याचं बी पण आपण दहा वीस किलो आपण आणतो, तिथून रोपं टाकतो आणि विक्रीला विक्री बी करतो, घरी बी लावतो. चांगल्या पद्धतीचं परत लोकांनासुद्धा आपण त्यांच्यातनं आणलेलं दिलेलं आहे. आणि त्यांचा बिया बियाणाचा रेट बी व्यवस्थित आहे आणि जास्त असं घेत नाहीत. बी बियाणं चांगल्या पद्धतीचं किंवा व्यवस्थित रेटनं आपल्याला मिळतं आहे आणि देतात. त्याला जर बी बियाणं आणायचं असेल तर प्रेरणावाल्याकडं अवश्य जावं, कारण तिथं सगळं व्यवस्थित आणि व्यवस्थित रेट मिळतात. सगळ्या शेतकऱ्याला विनंती आहे की त्यांच्याकडं बी बियाणं आणावं, कारण त्यांच्याकडं खात्रीपूर्वक बी बियाणं मिळतं, अगर व्यवस्थित मिळतं, वेग योग्य रे रेटमध्ये मिळतं आहे. सगळ्यांनी ती आपल्या शेतामध्ये आणावं, लावावं आणि त्याची पिकं घेऊन आपलं उत्पन्न वाढवून घ्यावं. धन्यवाद.